नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहता News MahaNayak, मी Vicky Deshattiwar. आज आपण आहोत प्रभाग क्रमांक 10, प्रभाग क्रमांक 10च्या उमेदवार सोबत आहे आणि आपण लोकेशन रामदेव बाबा लेआउट. तर भारतीय जनता पार्टीकडून पायल धीरज शर्मा, अनिल भैया बोरेले असं दोन नावं आहे आणि अध्यक्षासाठी सोनू भैया बोरेले हे पण आहेत. तर प्रभाग क्रमांक 10चे जे सर्कल आहे त्यामध्ये रामदेव बाबा लेआउट सोबत आहेत. तर आपले उमेदवार आहेत पायल धीरज शर्मा, त्यांना विचारू की कसा प्रचार चालू आहे, की काय त्यांच्या जाहीरनामामध्ये काय बोलताय त्यांनी. हां.
नमस्ते, जय श्री राम. अपना एक ही ये है मेन मुद्दा, जैसे लोगों को हर चीज़ की सुविधा मिले, ऐसा कोई प्रॉब्लम ना हो, रास्ते, नाली, नले और सबसे बड़ी बात अपने बहन बेटियों की सुरक्षा. कहीं बाहर गांव पढ़ाई के लिए जा रहे हैं, आज अपन वो चीज़ भी कर सके, हर चीज़ के लिए कहीं जाना ना पड़े. आज अपनी बहन बेटी कहीं जाए तो अपने को इतनी हिम्मत रहना चाहिए कि भाई सुरक्षित है, कहीं पर भी रहे वो सुरक्षित रहे. आज अपन अपने बहन बेटी को कहीं छोड़ते हैं तो सबसे बड़ा डर ये चीज़ का है कि भाई वो कहीं सुरक्षित नहीं है. सबसे बड़ी बात, आज अपने को अपने बहन बेटी को कहीं भेजना है तो उसके साथ कोई ना कोई चाहिए. अगर 10 मिनट भी लेट होती तो डर रहता है कि बा कहाँ है, क्या, क्यों लेट हुआ. आज अपने को वो चीज़ डर नहीं रहना चाहिए, इसलिए आज अपने को ये चीज़ के लिए सबसे बड़ा महत्व ये काम करना है.
पांढरकवड़ा का विकास करना है.
सबसे बड़ा.
<laughs> क्या क्या विकास में क्या क्या बोलेंगे?
सब यो अपने पांढरकवड़ा में गंदगी है, रोड रोड पूरी टूटी हुई है, जगह जगह पे गड्ढे हैं और जो गांजा, चरस जो छोटे छोटे बच्चों में फैल रहा है और बच्चे बिगड़ रहे हैं, वो सबका विकास करना है, गांव का विकास करना है.
आप घूम रहे हो तो क्या क्या समस्या आपको?
प्रॉब्लम दिख रहा है, नालियों का प्रॉब्लम है, गंदगी बहुत ज़्यादा है पांढरकवड़ा में. सबसे ज़्यादा गंदगी का है. रोड बहुत ख़राब है, एक भी रोड आपको सही नहीं मिलेंगे, सब जगह आपको गड्ढे ही गड्ढे मिलेंगे.
आप?
हमको पांढरकवड़ा का उद्धार करना है और हर जगह सब व्यवस्था व्यवस्था करना चाहिए. रास्ते वगैरह सब खराब है.
देखिए, जो मुद्दे हैं डेवलपमेंट के बारे में, आप रामदेव बाबा लेआउट में है, आप ही अपने सामने एक रोड है, देख रहे हो, ये रोड बना नहीं है, सिर्फ गिट्टी डाल के है. ऐसे जो नया लेआउट है, जो नया हद्दवाड़ है, हाँ, इतने लेआउट बढ़ गए हैं, उनके लेआउट में रास्ते नहीं है, उनके बारे में?
आगे तो और भी बहुत ज़्यादा खराब है, चल ही नहीं सकते.
हमारी सरकार आ गई.
हमारी सरकार आ गई तो ये सब चीज़ हो जाएगा और सबसे अच्छा शहर का एक मौका मिलेगा अपने को. सिर्फ एक मौका मिलना चाहिए अपनों को भी हर जगह. जैसे नरेंद्र मोदी जी, देवा भाऊ है, अपने राजू भैया है, राजू भाऊ, वैसे एक सोनू भैया को भी मौका मिलना चाहिए. ये सब अब अपना गांव एक गांव ना रहे, सिर्फ शहर बन के दिखाए अपन भी.
ये अपने साथ धीरज शर्मा की पत्नी है. यानी मैं इसलिए बोल रहा हूँ कि धीरज भाऊ शर्मा भारतीय जनता पार्टी के एक कट्टर कार्यकर्ता है, होतकरू कार्यकर्ता है, जीना ही नहीं, और उनकी पत्नी को टिकट मिला है. इसलिए मैं बात करना चाहता हूँ कि पति के बारे में जो भी कुछ माहिती है हमें है उनके, और धीरज शर्मा भी बात करेंगे अपने साथ.
सर्वांना जय श्रीराम, नमस्कार. पांढरकवडा नगरपरिषद निवडणुकी 2025मध्ये भारतीय जनता पार्टीतर्फे नगराध्यक्ष पदाकरिता श्री सोनूभैया बोरेले उर्फ अतिश बोरेले आणि त्यांच्यासोबतच 11 प्रभागामधून 22 उमेदवार, ते जे सर्व भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहे, त्यांना तुम्ही सर्वांना भरभरून मतं द्या आणि ह्यावेळी फक्त आणि फक्त विकासाला पाहून तुम्ही मतदान करा. जसे आपल्या देशात नरेंद्र मोदी साहेब भारताचे पंतप्रधान, त्यांनी जे विकासाचे कामं करून राहिले आणि त्यांचे जे एक स्वप्न आहे की समाजाच्या आखरी घटकापर्यंत विकास झाला पाहिजे, त्याच दृष्टिकोनानं जसे आपल्या महाराष्ट्रात आपले राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब, ते पण त्यांच्याच हात मजबूत करण्यासाठी काम करत आहे आणि त्याचप्रमाणे आपले आर्णी विधानसभाचे आमदार श्री आदरणीय राजूभाऊ तोडसाम, ते सुद्धा ह्या आर्णी विधानसभामध्ये पूर्ण विकासाचे कामं करून राहिले. तर आमच्या हेच पांढरकवड्याची जनतेंना म्हणणं आहे की जेव्हा केंद्रात आपला भाजपचा सत्ता आहे आणि त्याच्यात आपले पंतप्रधान मोदीजी आहे आणि राज्यात आपला भाजपचा सरकार आहे आणि आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहे आणि त्याच दृष्टिकोनानं जेव्हा आपल्या स्थानिक आमदार भाजपचा आहे, तर बरं ह्यावेळी तुम्ही जे पांढरकवडा नगर परिषद आहे तिथं एक संधी तरी भाजपले द्यावं अशी आमची एक अपेक्षा आहे. आणि त्याचा मेन कारण म्हटले तर कसं आहे, आपले जे विकासचे जे धोरण आहे ते थांबणार नाही होते का? आपल्या इथं BSNLचा टावर आहे आणि आपण सिम एअरटेलचा टाकत आहोत, कनेक्शन कुठून जुळणार आहे? बरोबर आहे. आणि हे जे समोरची जे सत्ता भोगलेले लोक आहे त्यांनी 7 वर्ष, 5 वर्ष सत्ता होती, पण ताबा करून 7 वर्ष 8 वर्ष होते. याने हे काय आणि गावात कोणते विकासाचे काम केले? आज आम्ही हे वार्डामध्ये रामदेव बाबा लेआउटमध्ये आम्ही फिरून राहिलो, आमची दुसरी का तिसरी चक्कर आहे. इथं लोक गेल्यानंतर भेटल्यानंतर लोक काय म्हणत होते, हे रस्ते भाऊ, मी म्हटलं मागच्या वेळी जे होते तुम्ही त्यांना जॉब विचारले नाही का? तर त्यांनी म्हणत होते भाऊ तुमचा वोट नाही तिथं कसं विकास करायचा. आता तुमचा मतदान इथं आलेलं आहे तर तुमचे पाया पडायला येत आहे. आता तुम्ही त्याला सांगा ना, ज्यावेळी आम्ही तुम्हाला रस्ता नाल्याच्या बद्दल तुम्हाला सांगत होतो तेव्हा तुम्ही असा म्हणून आम्हाला डावलत होता की तुमचा मतदान नाही. आता तुमचा मतदान इथं आलेलं आहे.
तेच लोक पुन्हा तुमच्या जवळ येतील की आम्हाला मतदान करा, तर त्यांना तुम्ही विचारा, का बरं त्यावेळी जेव्हा आम्ही आलो की भाऊ आमचा हे काम करून दे, तेव्हा तुम्ही काय म्हटले का इथं तुमचा मतदान नाही. आता तुमचा मतदान आलं, तुम्ही स्पष्ट बोला, भाऊ आम्हाला माफ करा, आमचा मतदान इथं नाही. आता पण त्यांना सांगा तुम्ही का आमचा मतदान इथं नाही. हे पूर्ण आम्ही वाट पाहून राहिलो, फिरून राहिलो, घरी घरी जाऊन राहिलो, एवढे रस्ते खराब, नालीची व्यवस्था नाही. आम्ही त्यांना फक्त हात जोडून एवढीच विनंती करून राहिलो, एक संधी, फक्त एक संधी भारतीय जनता पार्टीला द्या, संपूर्ण पॅनलला निवडून आणा आणि जे देशात आणि राज्यात विकासाची गंगा वाहून राहिली, ते विकासाची गंगा आपल्या पांढरकवडा शहरात वाहणार आहे.
धीरज भाऊ, 5 वर्ष सत्ता होती लिगलीमध्ये, त्याच्यानंतर 2 वर्ष प्रशासन होतं, हां, आणि 5 वर्ष आणि 2 7 वर्ष यांनी सत्ता भोगलेली आहे. हे मर्यादित लोकांचा विकास झालेला आहे.
बरोबर आहे.
अमर्यादित, आणि त्याबद्दल जनता बोलत आहे. मी अनेक ठिकाणी फिरत आहो, लोकांचे मत घेत आहो, तर तुमचं मत काय आहे याच्यावर की 7 वर्षामध्ये यांनी वैयक्तिकरित्या प्रोग्रेस केलेले आहे आणि विकासाचं नावच नाही आहे?
विकास फक्त त्यांनी कागदावर केलेला आहे आणि स्वतःचा विकास केलेला आहे. सामान्य माणसाचा कुठेही आणि सामान्य लोकांचा कुठेही विकास झालेला नाही आहे. त्याच्यात थोडी बहुत चुका नाही का आपली असते. आपण का करतो, आपल्याला आपल्या मताचा जाणीवच नाही आहे.
नाही आहे.
मेन आपण एक मतदाता आहो. आपण एका व्यक्तीला लोकप्रतिनिधी बनवताना आपण जेव्हा मतदान करतो तर आपण त्याला मतदान कशासाठी करतो? आपण त्याला मतदान करतो छान व्यवस्थासाठी, आपण त्याला मतदान करतो रस्तेसाठी, आपण त्याला मतदान करतो नाल्यासाठी, आपण त्याला मतदान करतो लाईटसाठी. पण होते का तो येते, हे पूर्ण विकासाचे काम आहे, 1000-1500 रुपये मंदी देऊन विकत घेऊन घेते आणि 5 वर्ष आपण बोंबलत बसते. तर कुठं ना कुठं मी म्हणतो ना, कुठं ना कुठं हे थोडीशी जाणीव तरी ठेवा की आपण आपल्या मतदानची जे व्हॅल्यू आहे, किती व्हॅल्यू आहे. आपण आत्ताच्या वेळी तुम्ही बघा, प्रत्येक वार्डात प्रत्येक घरात एकच माणूस 3-3 वेळा जाऊन पाय पडत आहे. त्यांना माहीत आहे लोकांची मानसिकता, त्यांना मग काय नाही, 5 वर्ष नाही विचारले तरी चालते, टाईमवर जायचं, पाय पडायचं, नंतर कोण विचारते. हे मानसिकता लोक बनवलेले आहे, नेता नाही बनवलेले आहे. लोक असे म्हणतात की यार जाऊ दे ना, आपल्याला कोण विचारते, आता येते मग 5 वर्ष. अरे विचारा, मत मागाले तुमच्या घरी येत आहे, मत मागाले येत आहे तर तुम्ही विचारा ना. मागच्या वेळी ज्याला तुम्ही मतदान केलं त्यांना विचारा, का रे बाळा तुला मतदान का देऊ मी, तुला काय केलं माझ्यासाठी? हे आपला अधिकार आहे, पण आपण कुठं ना कुठं थांबतो आणि दाबतो आणि त्यांना विचारत नाही. हे आपली चुकी आहे. आपल्या मतदारा वोटिंगच्या बलबुत्यावर ते निवडून येतात. निवडून येतात कशावर येतात? तुम्हाला जर तो स्वप्न दाखवतात, मी तुमचे रस्ते बनवून देतो, मी तुमचे नाल्या बनवून देतो, मी तुमचे लाईट लावून देतो, हे स्वप्न दाखवून तुमच्याकडून जेव्हा मतदान घेते, पण जे 5 वर्ष निघून जाते तो पुन्हा. आणि काही काही लोकांना तर लाज वाटायला पाहिजे ना.
लाज वाटायला पाहिजे. मजाक नाही, हसी येते पाहून गेला. अरे बा, तू या वार्डातून निवडून आला, इथं तू एवढे वादे केला, इथं काहीच विकास निधी झाला नाही आणि पुन्हा येत आहे. तर मला शोकाकुल हे आहे की ते लोक घरात धसते तर लोक त्यांना घरात येऊ कशा देते, कोणत्या बेसवर येऊन देते? अरे बाबा, तुला अधिकारच नाही, तुला आम्ही निवडून दिलो, तू ना काय केला, ना रस्ता केला, ना काय विकास केला, ना काय केला, तू कोणत्या भरोश्यावर आम्हाला मतं मागत? पण लोक काय आले तर हो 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 हो. अरे विचारा, तुमचा अधिकार आहे.
विचारा.
विचारा त्यांना, क्वेश्चन विचारा, प्रश्न विचारा, तुमचा अधिकार आहे. तुमच्याकडे आज का बरं आलेले आहे ते? ते तुमच्याजवळ ह्याचसाठी आलेलं आहे की पाय पडू, हात जोडू, मतं घेऊ, 5 वर्ष विसरून जाऊ. पण भारतीय जनता पार्टी संपूर्ण देश, धर्म आणि संपूर्ण मानव कल्याणासाठी काम करत आहे आणि काम करत राहील. भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्ता 365 दिवस, किती? 365 दिवस सामान्य कार्यकर्ता सामान्य जनतेच्या मधात उभा राहते खंबीरपणे.
धन्यवाद धीरज भाऊ. चांगल्या पद्धतीनं तुम्ही प्रचारासंदर्भात आणि लोकांचा विकास कसा करायचा, त्याच्यानंतर जो थांबलेला विकास आहे त्याच्याही बद्दल तुम्ही बोलले आणि जो सत्ताधारी होते 5 वर्ष आणि 2 वर्ष जास्त 7 वर्ष असेही सत्ताधारी होते आणि जो त्यांनी विकासाचा भकासाच्या नावानं कमाल करून टाकली त्याबद्दलही बोलले. धन्यवाद. आणि तुम्हाला अजून त्याबद्दल काय सांगायचं आहे सांगा.
सगळ्यांना, माझे मतदार बंधूंना माझी एवढीच विनंती आहे का एक जागरूक मतदार होऊन मतदान करा. हे माझ्या ओळखीचं आहे, हे माझ्या जवळचं आहे, याला पाहू नका. जे कामं करत असेल, जे कामाची त्याला जाणीव असेल आणि जे तुमच्यासाठी घरदार सोडून खरोखर त्याचा याने काम करत असेल, अशा माणसाला निवडून द्या. मी तुम्हाला आज तुमच्या न्यूजच्या माध्यमातून, तुमच्या लोकनायक न्यूज, तुमचा बहुत लई महत्त्वपूर्ण तुमचा हे राहणार आहे, कारण की सगळ्यात पहिले तर मी तुम्हाला धन्यवाद म्हणतो. पूर्ण गाव शांत बसलेला होता, लोक येत आहे, लोक मतं मागत आहे, प्रचार करत आहे, चालत आहे. लोकाची भावना कुठंतरी याव, लोकातला मनातला कुठंतरी याव, तुमच्या माध्यमातून ते कुठं ना कुठं बाहेर येत आहे. हे खूप छान गोष्ट आहे. मी सगळ्यांना एवढीच विनंती करतो, एक संधी भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवाराला द्या. आणि मी प्रभाग क्रमांक 10मध्ये मी, माझी पत्नी सो पायल धीरज शर्मा आणि पुरुषमधून श्री अनिल भैया बोरले हे दोघं उमेदवार प्रभाग क्रमांक 10मधून उभे आहे.
तुम्ही आमच्याकडून अर्धी रात्री फोन करा, आम्ही अर्धी रात्री येणार आहे. तुमच्या कोणत्याही आणि अध्यक्षासाठी आपले सोनू भैया बोरले आणि कोणत्याही काम असला तरी तुम्ही आम्हाला बोला, आम्ही तुमचे लेकरं समजा, भाऊ समजा, कोणी समजा, आमचा कान असा धराचं आणि करून घ्यायचं. आणि हे शक्ती तुमच्यामध्ये असली पाहिजे. आपण कोणाचा हात धरू शकतो, कोणाचा कान धरू शकतो, हे तुम्हाला जाणीव असते. नाही तर काही लोक असं आहे, त्यांच्या अंगावरची इस्त्री जाते, बाया भाऊ बोला, अरे ते बोल लय माणूस माणूस आहे, त्याच्याशी आपण काय बोलायचं यार, शिवा गिवा देऊन द्यायचा. तर आपल्या सामान्य कुटुंबातला, सामान्य जनतेची जाणीव असणारा अशा माणसाला निवडून द्या आणि एक संधी फक्त भारतीय जनता पार्टी आणि विकासाला महत्त्व द्या.
भारत माता की जय. भारतीय जनता पार्टीचा
विजय असो, विजय असो, विजय असो.
पायल ताई,
पायल ताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पायल ताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भैया आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अनिल भैया आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारत माता की वंदे
जय. मातरम, मातरम.
धन्यवाद मित्रांनो, पाहत रहा News MahaNayak.